परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील दहा जिल्हा परिषद व वीस पंचायत समिती गणाची मतगणना या ठिकाणी आपण बघू शकता. श्री श्री गुरु नथुराम महाराज केहाळकर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी सकाळी दहा वाजल्यापासून सुरू झालेली आहे. जवळपास आतापर्यंत पाच सर्कलच्या दहा टेबलावर या ठिकाणी सात ते आठ फेरी झाली असल्याची माहिती सूत्राच्या वतीने मिळत आहे. दरम्यान या ठिकाणी आपण बघू शकता नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दा दिसत आहे. समर्थक जे आहे या ठिकाणी आलेले आहे. काही समर्थक या ठिकाणी जल्लोष साजरा करत आहे. त्यांच्याकडे बघू आपण या ठिकाणी आपल्या जवळ आलेले थोडं हा का? आता काय काय कुठलचे तुम्ही?
आडगाव देवसरी देवसरी सरपंच देवसरी सरपंच डॉक्टर कराळे साहेबांची सीट लागली.
हा, किती मतानं?
किती लागली?
सत्तावीसशे मतांना.
सत्तावीसशे मतानं.
या ठिकाणी भाजप पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर देवराव कराळे यांची सत्तावीसशे सीट निघाली असल्याचं आणि भरपूर प्रचंड प्रमाणात या ठिकाणी समर्थक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. या ठिकाणी अनेक समर्थक या ठिकाणी उभे आहेत. काय भाऊ, काय नाव तुमचं?
संजय वाकळे.
बरं, कोणाचे समर्थक आहे तुम्ही?
विजय वाकळे.
बरं, काय परिस्थिती काय?
परिस्थिती म्हणजे आमची दोन हजार सिंगली सीट लागण्याची.
दोन हजारच्या पुढे सीट या ठिकाणी निघाली असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. अनेक लोक या ठिकाणी समर्थनासाठी उभे आहे. काय म्हणता भाऊ, कोणा समर्थनासाठी उभे आहे तुम्ही? परिस्थिती
जिंकायची लीड, आम्हाला जिंकायची लीड.
या ठिकाणी जिंकायची लीड आलेली आहे. सोळाशे सतराशेच्या मताने या ठिकाणी आघाडीवर दिसत आहे. अनेक समर्थक या ठिकाणी आहे. या ठिकाणी गुलाल उधळणा झालेला आहे. या ठिकाणी कोणा पक्षाचे समर्थक आहे बघू आपण. काय नाव आहे?
श्रीधर शेवाळे, भोगाव.
भोगाव. कोणाचे, कोणत्या पक्षाचे उमेदवार?
राष्ट्रवादी कृष्णा भैया, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
काय परिस्थिती काय?
परिस्थिती आता आम्हाला सध्या आघाडी आहे.
किती मताची?
आम्हाला कमीत कमी तेराशे मताची लीड आहे आणि कृष्णा भैया विजय होतील भरघोस मतांनी.
आणि गणामध्ये?
गणामध्ये आमचे डॉक्टर सुभाष जाधव साहेब विजय होतील आणि सविता जाधव साहेब विजय होतील.
या ठिकाणी या ठिकाणी भोगाव परिसरामध्ये सर्कलमध्ये असलेले कृष्णा मोरे हे आघाडीवर असल्याचे त्यांचं म्हणणं आहे. तब्बल अकराशेच्या जवळपास त्यांची आघाडी असल्याची निर्णायक माहिती मिळत आहे. दरम्यान अजून अनेक फेऱ्या आहे. नऊ फेऱ्या चालू आहे आणि नागरिक कार्यकर्ते या ठिकाणी जल्लोष करत आहे. अजून काही या ठिकाणी अनेक उमेदवाराचे समर्थक या ठिकाणी उभे आहे. काय म्हणता भाऊ? काय चाललंय?
भोगाव.
हा, कोणत्या सर्कलचे?
भोगाव भोगाव.
भोगावमध्ये काय परिस्थिती आहे?
भोगावचे कृष्णा भैया लागले दोन हजार लीड.
दोन हजार
दोन हजार लागले सध्याचे.
खूप पैसा वाटला भाजपवाल्यांना.
आमच्याकडे पैसा बिना पैशाची कृष्णा भैयाची सीट आणि माणूस कामाच्या
रिझल्ट घेतला, रिझल्ट. माणूस कामाचा आहे ते, माणूस कामाचा.
कामाची पावती मिळालेली आहे कृष्णा भैया.
माणसामुळे
या ठिकाणी कृष्णा भैया देशमुख यांना, मोरे यांना या ठिकाणी कामाची पावती मिळाली असं त्यांचं म्हणणं आहे. अजून काही समर्थक या ठिकाणी आहे.
भोगावमध्ये पैशाचा महापूर केला, मताला पाच पाच हजार रुपये वाटले. गावात दादागिरी लोक करूनही कृष्णा देशमुख मागे हटले नाहीत. कृष्णाच्या मागे सर्व गाव, सगळा समाज, सर्व समाजाला धरून लढणारा नेता लोकनेता आहे. हा लोकनेता कधीही कमी पडणार नाही याची आम्हाला काळजी आहे. गावातील सर्व सर्व समाजाचे लोक कृष्णा देशमुखच्या पाठीशी आहेत. त्यांच्या विरोधात आम्हाला धमकावण्यात येते. सुख सुखा दुखात कधीही कृष्णा देशमुख रात्र बेरात्र काम करत असतो. असा नेता निवडून येणारच.
बरं, किती मताची आघाडी? तीन हजार तेराशे मताची
तेराशे तेराशे मताची आघाडी आहे.
या ठिकाणी धनशक्तीचा पराभव होऊन जनशक्तीचा विजय झालेला आहे आणि भोगाव सर्कल मधून कृष्णा भैया देशमुख हे तीन हजाराच्या फरकाने विजय होतील असा विश्वास या भोगावकरांना आणि भोगाव मधील सर्कलच्या तमाम जनतेने दिलेला आहे. आणि पंचायत समितीसाठी डॉक्टर सुभाष जाधव साहेब हे सुद्धा विजय होतील शंभर टक्के. आणि लोकांनी ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती होती. पालकमंत्री या ठिकाणी तळ ठोकून होत्या, माजी आमदार, सगळं सगळं जिल्हा तालुका संपूर्ण झटला, पण कृष्णा देशमुख हा वाघ नाही हटला.
कामाची पावती भेटली, कामाची पावती भेटली कृष्णा भैया देशमुखला.
या ठिकाणी वाघे सरकारमधील काही समर्थक उमेदवार आहेत, त्यांनी हार टाकलेला, गुलाल उधळणी झालेली आहे. त्यांच्याशी संवाद साधू. काय नाव मामा तुमचं?
सुदाम काशीनाथ गायकवाड.
बरं, कुठलचे?
वाघे धानोरा. सीट निघलेली.
कोणाची?
बीजेपी बीजेपी मिन्नार.
कोणाची? जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी शेख अलीम, जिंतूर, परभणी.